शासनाने टेक शासनाने एकशे आठ रुग्णवाहिका चालकांना सरळ सेवेत कायम करावे अशी मागणी महाराष्ट्र एकशे आठ रुग्णवाहिका चालक संघटनेच्या वतीने करण्यात आली असून पावसाळी अधिवेशनात मुंबई येथे आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन व उपोषणाचा इशारा संघटनेने दिला आहे. सव्वीस जानेवारीपासून महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा एकशे आठ रुग्णवाहिका हा प्रकल्प शासनाने B V G India private limited कंपनीला दिला असून या प्रकल्पामध्ये आम्ही वाहन चालक म्हणून काम करीत आहोत. मागील दहा वर्षांपासून आम्ही आमचे काम चोखपणे करीत आहोत. कोविड महामारी, अपघात, विषबाधा, सर्पदंश, प्रसूती, महापूर, हृदयविकार, आग लागणे, दरड कोसळणे आदी आपत्कालीन व नैसर्गिक आपत्तीच्या वेळी आम्ही पुढे होऊन सेवा देत आहोत, असे या संघटनेने निवेदनात नमूद केलं आहे. शासनाने चौदा मार्चच्या शासन निर्णयामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट ब क ड प्रवर्गमधील कंत्राटी तत्वावर सलग दहा वर्ष सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याची तरतूद केली आहे. मात्र दहा वर्ष सलग सेवा देणाऱ्या एकशे आठ रुग्णवाहिका चालकांचा यात विचार केला नाही. या अन्यायाविरुद्ध चालक संघटना पावसाळी अधिवेशनात मुंबई येथे आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन व बेमुदत उपोषण करणार असल्याचे सांगण्यात आले. या आधारित प्रतिक्रिया उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष निवास घुगे यांनी दिली व शेतकरी नेते व रुग्णमित्र पांडुरंग शिंदे यांनी दिली.
आझाद मैदान येथे आंदोलन करणार आहेत. अ, आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत की आम्हाला एक वेगळं महामंडळ स्थापन करण्यात यावं आणि अ, समान काम समान वेतन मा आणि महाराष्ट्र शासनामध्ये समावेशन करून घेण्यात यावं. अजून जर समजा या हे जर मान्य मागण्या नाही झाल्या तर आम्ही हे आंदोलन तीव्र करून येत्या दोन दिवसात जर पूर्ण नाही झालं तर महाराष्ट्र आणि नाशिकसह सर्व जिल्हे बंद होतील महाराष्ट्रामधले. याची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्र शासन आणि बी एम सी कंपनीची राहील.
महाराष्ट्र राज्यातील एकशे आठच्या ज्या रुग्णवाहिका आहेत त्या ड्रायव्हरांनी एकत्र येऊन साधारणतः दोनशे ड्रायव्हर एकत्र येऊन त्यांनी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करण्याकरता परवानगी मागितलेली. खरं तर बघितलं तर रुग्णसेवक खऱ्या अर्थानं म्हटलं तर ड्रायव्हर असतो, त्याचे डॉक्टर असतात आणि त्यांच्या सुविधा देण्यासाठी शासनाने खऱ्या अर्थानं त्यांच्याकडं दुर्लक्ष न करता लक्ष पुरवलं पाहिजे. कारण रात्री बेरात्री ऐनवेळेस दुसरी गाडी उपलब्ध होऊपर्यंत एकशे आठला जर नंबर के डायल केला तर ती रुग्णवाहिका त्वरित आपल्या पेशंटपर्यंत पोहोचू शकते आणि त्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी त्याचा निश्चितपणे उपयोग होत असतो. म्हणून जे असे ठेकेदारीच्या माध्यमातून जे ड्रायव्हर भरले त्यांना रोजीरोटीमध्ये भागत नसल्याने आणि त्या ड्रायव्हरांना पुरेसं मानधन नसल्यानं त्यांची मोठी कुचंबना होते. म्हणून राज्य शासनाने या आरोग्य रुग्णवाहिकेच्या चालकांना न्याय देण्यासाठी येत्या अधिवेशनमध्ये त्यांचा सहभाग नोंदवावा आणि त्यांना प्रायोरिटी देऊन त्यांना कायमस्वरूपी करता येईल का या बाबतीत शासनानं लक्ष पुरवावं, अशी मी एक रुग्ण मित्र म्हणून त्यांच्याकडं शासनाकडं मागणी करत आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी युवराज राजपुरे, घोटी.